नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ शिकत असतो. आता आपण हेल्दी फूड शिकतो. तर आज हेल्दी फूडच्या या सिरीजमध्ये आपण पारंपरिक जो पदार्थ शिकणार आहे तो म्हणजे हळीवाचे लाडू. हळीवाचा लाडू मी हा गुळात करणार आहे. हळीव अतिशय पौष्टिक असतं, तसंच ऑर्गॅनिक गूळसुद्धा अतिशय पौष्टिक असतो. हळीवाच्या लाडवामध्ये जो गूळ मी वापरणार आहे तो म्हणजे मी वापरते हा दीपक जॅगरी. हा दीपक जॅगरी जो गूळ आहे आपल्यासारख्या एका कर्तृत्वान भगिनीने बनवलेला आहे. त्या म्हणजे श्रीमती सुजाता दीपक जाधव यांनी बनवलेला आहे. ह्यांनी ही कॉपरेटिव्ह सोसायटी स्थापन केली आहे आणि ह्याचं ऑफिस आहे 32 शाहू मार्केट, कोल्हापूर. तर हा गूळ वापरण्याचं कारण म्हणजे हा पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. ह्याच्या गुळाची ढेपसुद्धा आपल्याला अवेलेबल होते आणि त्याचबरोबर हा गूळ अतिशय खमंग आहे. त्यामुळं माझ्या पदार्थात येणारी जी टेस्ट आहे ती खूप छान आहे. गोडीला अतिशय छान, फार गोड नाही, अतिशय बॅलन्स गोडी असलेला हा गूळ आहे. ह्याची गूळ पावडर पण आपल्याला अवेलेबल आहे, तसेच ढेप पण अवेलेबल आहे. तर मी हा गूळ वापरते, त्यामुळं माझे पदार्थ खूप छान होतात. मार्केटमध्ये वेगवेगळे साखरेपासून बनवलेले गूळ मिळतात, खांडसरीचे गूळ मिळतात. तर आपण त्या गुळांना फसून, रंगाला फसून गूळ वापरत असतो. तर माझा हा अनुभव आहे की हा गूळ वापरला की हा पदार्थ टिकतो पण छान आणि टेस्ट पण छान येते. तर आपण आता हळीवाच्या लाडवाला काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आपल्याला हळीवाचे लाडू करण्यासाठी आपण हे हळीव घेतलेले आहे. हे हळीव जेव्हा आपण नारळ फोडतो त्याचं पाणी निघतं, त्यामध्ये हे पाणी शिंपडून एक 10 ते 15 मिनटं भिजवून ठेवलेलं आहे. तसंच हा गूळ घेतलेला आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हा ऑर्गेनिक गूळ आहे. हा ऑर्गेनिक गूळ घिसून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपलं नारळ आहे, ओला नारळ आहे आणि तूप आहे, साजूक तूप आहे. तर हा जसं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते तसंच हे सगळ्याचं प्रमाण आजही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. पॅनमध्ये तूप गरम करून घेतलेलं आहे. तुपामध्ये हे नारळाच्या पाण्यामध्ये भिजवलेले हळीव घातलेले आहेत. हे नारळाचं पाणी घातल्यामुळं थोडेसे चिकट होतात, त्यामुळं खरं हळीव चांगले भाजायला मदत होते. हळीव 2 मिनटं परतून झाले की त्यामध्ये आपण ओलं खोबरं घालणार आहे. ह्या हळीवाच्या लाडवाला ओलं खोबरं मात्र भरपूर लागतं. जेवढं तुम्ही हळीवाच्या लाडवाला खोबरं वापराल तेवढा लाडू छान मऊसूत मस्त होतो. आता हे आपण सगळं एकसारखं भाजून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण जो खिसून ठेवलेला गूळ आहे तो घालायचा आहे आणि पुन्हा एकसारखं गूळ वितळूपर्यंत हलवून घ्यायचं आहे.
आपले हळीव चांगले भाजलेले, गूळ पण सगळा पूर्ण विरघळलेला आहे, त्याचबरोबर ओलं खोबरं त्याच्याबरोबर चांगलं भाजलेलं गेलेलं आहे. आता ह्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं, कारण कुठल्याही गोड पदार्थाला मीठ असल्याशिवाय त्या गोड पदार्थाची चव एकदम उभारून येत नाही, चांगली सेटल चव लागते. तर आपण हे मीठ घातल्यानंतर एकसारखं सगळं हलवायचं आणि 2 मिनटं झाकून ठेवायचं आहे, कारण ह्याला वाफ आली की मग गार झाल्यावर आपण ह्याचे लाडू बांधणार आहोत. तर आता आपण हे 2च मिनटं, कारण हे चांगलं चांगलं एकसारखं एकजीव झालेलं आहे, फक्त याला एक वाफ येणं गरजेचं आहे. आता हे आपण वाफ येण्यासाठी झाकून ठेवूया. आपलं सगळं छान तूप ह्या लाडवामध्ये मुरलेलं आहे, लाडवाचं जे बॅटर झालेलं आहे तयार त्यामध्ये मुरलेलं आहे. आता ह्याचे आपण आणि गार पण झालेलं आहे, तर ह्याचे आता आपण लाडू वळून घेऊया. अतिशय चवीला छान पौष्टिक असे लाडू तयार होतात.